हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आजच सकाळी मी गावी आलो आहे, लायसन्सचा कॅम्प होता आणि एक सीन झाला. लायसन्ससाठी निघालो होतो आणि माझं पॉकेट मनी पडलं. कुठे पडलं तर समजलंच नाही, पण ते गॉगरमध्ये पडलं आणि गॉगरमध्ये पडलं आणि वेलदूरचे लोकं होती त्यांना भेटलं. तर आत्ता त्यांचा कॉल आला होता की तुमचं पॉकेट माझ्याकडे आहे म्हणून तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर असे पण लोकं आहे याची वस्तू सापडलेली रिटर्न करणारे. तर चला आता जाऊया वेलदूरला, कारण का माझ्या माझे त्याच्यामध्ये सर्व डॉक्युमेंट होते आणि मेन म्हणजे पैसे पण होते. तर चला, पॉकेट शोधता वेळी मी गा बा बाईक पण स्लिप झाली आणि मी पण पडलो, कारण का मला माझं पॉकेट इम्पॉर्टंट होतं आणि धावपळ झाली त्यामुळे बाईक पण स्लिप झाली, थोडं लागलं आहे पायाला. तर चला जाऊया आता आरामात, पॉकेट घेऊन येऊया. तर हाय मित्रांनो, काल वेलदूरवरून सहा वाजले यायला, तीन वाजता निघालो होतो आणि पॉकेट पण भेटलं. आणि आता झोपून उठलो आणि जेवलो आणि आता चाललो आहे गरवायला नदीवरती. तर चला जाऊया गरवायला, कारण का काय काम तर काय नाही आहे, टाईमपास करायला पण काय नाही. तर चला जाऊया, भेटू पुढे. आणि काही लोकांना असं वाटतं की फक्त हा व्हिडिओज बनवतो, बाकी काय काम करत नाही, आणि असं मला समजलं पण, तर असं काय नाही आहे. मी जॉब करून हे करतो, व्हिडिओ वगैरे बनवतो. जॉब पहिला इम्पॉर्टंट आहे, नंतर व्हिडिओ. तर चला, तर असं काय नाही तुम्हाला जसं वाटतं तसं. तर चला. हाय मित्रांनो, गरीला लावायला काढू आता काय मिळत नाही, त्यामुळे आता चिंगलं पकडावी लागतात. तर चला आपण चिंगलं पकडूया आणि नंतर गरी लावायला जाऊया. चला. तर हाय मित्रांनो, आता आलो आहे मी इकडे उतरणावरती आणि इकडे मला पहिला खेकडा भेटला आहे हा पहा. आणि चला बघूया परत एकदा ट्राय करू. हाय मित्रांनो, आता दुसरा खेकडा भेटलाय हा पहा आहे, तो आपण काढूया, बघूया येतो काय.
चला तर हाय मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो इथे एक अजून खेकडा आहे, तर तो पण आलाय. हा पहा. तर चला बघूया परत एकदा. तर हाय मित्रांनो, पुन्हा एकदा इथेच परत एकदा मोठा खेकडा भेटलाय. याची साईज बघा, भारी आहे. ते चारही खेकडे इथेच लागले, मस्त आहे. चला परत एकदा बघूया, इथे खेकडे लागतायत. हाय मित्रांनो, पुन्हा एकदा खेकडा लागलाय, पण छोटा आहे, पण हाय बऱ्यापैकी आहे. चला परत एकदा ट्राय करूया. तर हाय मित्रांनो, वरती आपल्याला पाच खेकडे गावले आणि आत्ता मी आलोय गणपती विसर्जन करतो तिथे आलोय आणि तिथे आल्या आल्या पहिला खेकडा गावलाय. हा पहा. तर चला परत एकदा बघूया. हाय मित्रांनो, परत एकदा खेकडा लागलाय, छोटा आहे. हा पहा. आणि चला आता जाऊया वरती पुलाखाली, कंटाळा आलाय. तर हाय मित्रांनो, पुलाखाली आलोय आणि पुलाखाली आल्या आल्या खेकडा भेटलाय. हा पहा. तर चला परत एकदा बघूया. हाय मित्रांनो, एक खेकडा भेटलाय, बिळात होता, येत नव्हता, कोणाच्या तरी हातातून सुटलेला आहे तो नक्की, कारण का त्याचा एक आंगडा मोडलेला आहे. हा पहा, हा पहा, मस्त साईज आहे आणि आंगडा त्याने गाळला आहे, बिळात हात घालून काढला त्याला. तर चला. तर हाय मित्रांनो, परत एकदा खेकडा भेटला आहे आणि हा शेवटचा आहे. आता घरी चाललो आहे मी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलला नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू पुढे.